हाल हे लोकांसमोर आहेतच एक दीड वर्ष मुंबईतल्या प्रत्येक मतदारसंघातून प्रत्येक वॉर्डातून पाण्याचा एक मोठा प्रश्न सगळ्यांसमोर आलेला आहे कुठे पाण्याचा दाब कमी आहे म्हणजे प्रेशर कमी आहे कुठे पाणी पुरवठाच होत नाहीये कधीतरी अनियमित पाणी पुरवठा होतो कधीतरी आपण पाहतोय की गडूळ पाणी येतं अगदी आमच्या सोसायटीमध्ये असेल आजूबाजूच्या सोसायटीमध्ये असेल मग उपनगर असेल किंवा शहर असेल आणि ह्याच्यातून सामाजिक वाद निर्माण होत आहेत कोणाला वाटतं की जास्तीत जास्ती पाणी हे हाय ला जातं चाळींना वाटतं दुसरीकडे पाणी जाते आ, स्लम्स न वाटतं तिक तिकडचं पाणी वेगळीकडे वळवलं जाते हाय ला वाटतं की मॉल मध्ये वळवलं जाते पण एकंदर मुंबई महानगरपालिकेकडून अनेकदा हा प्रश्न विचारून पण आणि मागच्याकडे पण आपण पाहिलं असेल डीपीसी मध्ये पण हा प्रश्न विचारला गेला आम्ही अनेकदा हाऊसमध्ये हा प्रश्न विचारला आहे की पाणी नेमकं मुंबईचं गेलंय कुठे आणि हे गडूळ पाणी काय आहे त्या सगळीकडे अजूनही उत्तर आलेलं नाहीये दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय हवामान बदल आणि एकंदर खराब हवा हे मुंबईला जो धक्का बसायला लागलेला आहे आज पण तुम्ही कुठूनही पहा मुंबईला मुंबई ही दिसत नाही अशी झालेली आहे अक्षरशः सिलिंग वर पाहायला गेलात तर मुंबई सिलिंग दिसत नाही आणि सिलिंग वरनं देखील शंभर मीटरचं देखील अंतर आपण पाहू शकत नाही पण ह्याच्यावरही एकूण म्हणजे एअर क्वालिटी इंडेक्स जेवढं खराब होत चाललंय मुंबईचं चा, जवळपास मुंबई महानगरपालिका असो किंवा राज्य सरकार असो पोल्युशन कंट्रोल बोर्ड तर भलतीकडेच म्हणजे त्यांचं नोटीसा मारणं सुरू असतं काय कुठे काय नोटीस करतात माहित नाही पण प्रदूषणावर कुठेही काम दिसत नाहीये आणि महत्वाची गोष्ट म्हणजे राज्य सरकारकडून उपाययोजना उत्तर द्यायला देखील कोणी पुढे येत नाही हे अशी हाल सगळीकडे झालेले आहेत तसच मुंबई सगळीकडेच खोदून हो ठेवलेली आहे मग ही कुठची रस्त्याची काम आहेत कुठे सिवर लाईन काढले कुठे काय काढले पण नागरिकांची संवाद हा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका नसल्यामुळे नगरसेवक नसल्यामुळे आणि कुठेही प्लॅनिंग नसल्यामुळे हे आपलं दिसतंय की संवादच नाही आणि हे सगळं होत असताना ईस्ट इंडिया कंपनी पंच्याहत्तर वर्षापूर्वी पण अदानी समूह जे मुंबई गिळायला निघालेला आहे हाच अदानी समूहाला जेवढ्या काही सवलती हे भाजप सरकार देत आहे आम्हाला असं कळण्यात येत आहे की मुंबईकरांवर जेव्हा आता केंद्राचं बजेट अर्थसंकल्प मांडला जाईल आणि आता राज्याचा अर्थसंकल्प मांडला जाईल मुंबईकरांवर एक वेगळा कर येणार आहे तो म्हणजे अदानी कर आपण जे कर भरतो त्याचा फायदा हा अदानीला होत आहे एकंदर आपण पाहिलं तर धारावी पुनर्विकास प्रकल्प जो आहे पुनर्विकासाला कोणालाही विरोध नाही पण प्रत्येक धारावी कर हा पात्र ठरला पाहिजे त्याला घर मिळालं पाहिजे त्याला चांगलं मोठं घर मिळालं पाहिजे तिथेच उद्योगधंद्याचं एक साधन असायला पाहिजे जे, जे मायक्रो इंडस्ट्रीज आहेत तिथे ते असायला पाहिजे तिथे आपला फायनान्शियल सेंटर असायला पाहिजे ही विजन घेऊन आम्ही पुनर्विकास हा तिकडचा धारावीचा मांडत होतो लोकांसमोर पण आणला होता निवडणुकाच जिंकलो असतो तर अर्थात आम्ही पुन्हा एकदा टेंडरला गेलो असतो पण आता अदानीचा सरकार आलेला आहे अदानी समूहाचं सरकार आलेलं आहे भाजप सरकार म्हणजेच अदानी समूहाचं सरकार आणि हे आल्यानंतर जे कुठचेही आमदार आधी खोटं बोलत होते भाजपचे असतील मिंदेंचे असतील की मदर डेअरीचा प्लॉट हा आम्ही रद्द करून पुन्हा एकदा तिथे गार्डन बनवू ही बातमी परवाकडे चाललेली आहे की धारावी पुनर्विकासासाठी बाजारभावापेक्षा दहा पट कमी दराने कुर्ला मदर डेअरीचा प्लॉट दिला जात आहे ही परवाची बातमी आहे अशीच आज अजून एक धक्कादायक बातमी आली ती म्हणजे स्टेट टू बीएमसी क्लिअर धारावी प्रोजेक्ट आपल्याला आठवत असेल तिकडचे स्थानिक बोलले होते की पीटीसी आहेत आणि पी एपी आहेत ते रद्द करू सरकार येऊन त्यांच्या आता तीन चार महिने झाले कुठेही रद्द झालं नाही कुर्ल्यामधले बोलले होते मेंदेंचे आमदार की आम्ही तिथे मदर डेअरीचा प्लॉट हा अदानीला देणार नाही सरकार येऊन त्यांचे तीन चार महिने झालेले आहेत दहा कमी बाजार भाव त्यांनी दिलेला आहे आणि तसंच आपल्याला आठवत असेल काही महिन्यांपूर्वी मुंबई महानगर पालिके देवनारच डंपिंग ग्राउंड हे घेतलं होतं आणि दिलं होतं धारावी आणि डिडेव्हलपमेंट ला म्हणजे कचऱ्याच्या ढिगावर धारावीतले लोकांना नेऊन बसवणार असं अदानींनी ठरवलं होतं त्यावेळी देखील मुंबई महानगर पालिकेने विरोध केला होता मुंबई महानगर पालिकेचा विरोध ह्याचसाठी होता की आमचं डंपिंग ग्राउंड जर गेलं तर मुंबईचा कचरा जाणार तरी कुठे लँडफिल असायला पाहिजे डंपिंग ग्राउंड नसलं तरी लँडफिल असायला पाहिजे पण त्यावेळी विरोध केल्यानंतर देखील जे घटनाबाह्य मुख्यमंत्री होते अर्थात अदानी त्यांचे मालक होते त्यांनी अदानीची सेवा करत असताना तो प्लॉट दिला अदानीला राज्य सरकारने आदेश दिलेले आहेत की तो प्लॉट परत घ्या दोन अडीच हजार कोटी तीन हजार कोटी जेवढेही लागतील लेगेसी वेस्ट जो असतो म्हणजे कचरा आतापर्यंत जो जमा झालाय त्याच्यावर खर्च करा बायोमायनिंग करा आणि मग तो प्लॉट साफ स्वच्छ करून अदानीला द्या खर तसं पाहिलं गेलं तर मुलूंमध्ये आपण पाहतोय तिथे तर आज लोक रस्त्यावर उतरलेलेच आहेत अजून एक दोन ठिकाणी जिथे असे डंपिंग ग्राउंड होते जसं आपल्याला आठवत होतं ते आमचं महापालिकेत सत्ता असताना आम्ही ते बायो मायनिंग करून बंद केलं डंपिंग ग्राउंड आणि तिथे चांगलं एक उद्यान केलं तसंच हे देवणारचं झालं असतं तिथे देखील लोकांचं ते उद्यान होऊ शकलं असतं पण ते न करता सगळ्या जमिनी ह्या अदानीच्या घशात घालायच्या जणू काही मुंबई आता पूर्ण ईस्ट इंडिया कंपनी नाही आता नवीन कंपनी कुठची तर अदानी कंपनी ना देऊन टाकायची मग सगळ्या प्लॉट्स असतील अदानीला रेक्लेमेशनचा प्लॉट अदानीला कुठलाही नवीन टेंडर असेल अदानीला पाण्याचा असेल अदानीला विजेच असेल अदानीला सगळं काही अदानीला द्यायचं हा अदानी कर नवीन काय नक्की म्हणजे एफ एस आय त्यांच्याकडून घ्यायचा आय त्यांच्याकडून घ्यायचा अदानी धारावीच्या प्रीमियम जे साडेसात हजार कोटी आहेत ते मुंबई महानगरपालिकेला भरणार नाही आणि आता जे आपण मुंबई महानगरपालिकेला कर भरतो म्हणजे साडेसात हजार कोटी तर गेलेच त्याच्यातून हे अडीच हजार कोटी आपल्या करातून हे देतील पूर्ण स्वच्छ करून अदानीला खरं तर हे अडीच हजार कोटी आहेत ते तुम्ही आमच्या मुंबई महानगरपालिकेच्या सेवेकरांना देऊ शकता बीएससी ला देऊ शकता ज्याला गरज आहे दरवाढीचे आहेत आपण पाहतोय बीएससीच्या दरवाढीचे प्रस्ताव आलेले आहेत प्रॉपर्टी टॅक्सच्या दरवाढीचे प्रस्ताव आलेत आहेत म्हणजे जो काही बोजा आहे जो काही लोड आहे तो मुंबईकर आणि जी काही जमीन आहे ती अदानी हा कुठचा न्याय ने आणलेला आहे आणि ह्याच्यातच जर मुंबईकर आक्रोश करत रोषातून उतरले रस्त्यावर त्याला जबाबदार पूर्णपणे भाजप आणि त्यांचे खरे मालक म्हणजे अदानी हे ठरते ऑक्ट्रोचे डेपोस अदानीला सॉल्ट पॅन लॅन अदानीला म्हणजे आम्ही मेट्रो साठी मागत होतो तर जी सॉल्ट पॅन नव्हती त्याला तुम्ही सॉल्ट पॅन दाखवलं मग हे सगळं का चाललं तुम्ही राज्य सरकार काही जनतेसाठी आणलं निवडून इव्हीएम मधून साठी आणलं निवडून कदाचित असेल बघा निवडणुका घ्यायच नाहीत निवडणुका घेतल्या ते अशी निर्णय घेऊ शकणार नाहीत आम्ही याला तर नाकारलंच असत पण मुद्दा हाच येतो ना की हे जे सरकार निवडलं गेलं आहे ईव्हीएम मधून असेल जे काही त्यांनी गफले केले त्याच्यातून असेल जे बहुमत तुम्हाला मिळालंय तुम्ही अदानी साठी सांगा आम्हाला म्हणजे मुंबईकरांना काही आवाजच नाही का तुम्ही इंच घेऊन आता आम्ही जो मध्ये प्रस्ताव आणला होता जो हाऊस मध्ये मुख्यमंत्री महोदयांनी मान्य पण केलं की कलेक्टर लँड टू फ्रीड लँड करायला एक पर्सेंट वर आण ते पाच पर्सेंट वर ठेवतात अजून एक पर्सेंट वर आलं नाही तेही अजून मान्य झालं नाही निवडणुकीच्या तोंडावर मान्य होईल पण हे सगळं मुंबईकरांना कुठेही सवलत नाही मुंबईकरांचा profit tax भाजप वाढवणार, मुंबईकरांचा पाण्याचा दर भाजप पा वाढवणार. लाडके बहिणीला अजून installement सुरू झालेत की नाही पण एकवीसशे चे सुरू झाले नाहीयेत. म्हणजे ज्या काही सरकारी योजना आधी इथे दाखवत होते ही सगळी फसवणूक होती. गुंतवणूक कुठची तर अदानीची emotional गुंतवणूक याच्यात झालेली. आहे नाही मी त्यांना आता ते विचारलंच नाही कारण महत्त्वाची गोष्ट हीच आहे आपण पाहताय ठेवी ज्या होत्या आमच्या वेळी अर्थसंकल्पात प्रत्येक पैशांपैसा रुपयान रुपया आम्ही दाखवायचो आणि प्रत्येक प्रोजेक्ट च्या अगेन्स असायचो आता ठेवी सगळे अदानीच्याच बँकेत चाललेत नाही अनेक अशी तपास आहेत ना आता परवाच पण अजून मला वाटतं सीपीने उत्तर दिलं नाहीये म्हणजे हे गोविंद पानसर हे हत्यकांड जसं आहे तसं परवाच सगळीकडे एक मोठं हे झालं की आता बांगलादेशी घुसले आहेत आणि हमला करत आहेत मग पोलीस कमिश्नरने आम्हाला सांगू ना की गेल्या दहा वर्षांमध्ये किती बांगलादेशी घुसले किती आयडेंटिफाय झाले आहेत किती काढले गेले आहेत आणि खरोखर जर तिथून येत असतील ते अपयश केंद्रीय गृमंत्र्यांचं बघा त्यांच्यावर मी उत्तर देत नाही पण आज एक महत्वाचा विषय अजून एक आपल्यासमोर मांडतो जो मी एम मध्ये मांडला आहे आणि फडणवीस साहेबांनी मी पत्र देखील लिहिलेलं आहे हेच आहे की आता आम्ही ऐकलं की एल्फिन्सीनचं ब्रिज या फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात पाडला जाणार आहे किंवा बंद केलं जाणार आहे मी त्यांना विनंती केली की ठीक आहे तो आम्ही वर्डीशुडी कलेक्टर साठी पाठपुरावा करत आहोत गती मिळालीच पाहिजे आज पण आम्ही रिव्ह्यू घेतला पण ब्रिज महत्वाचा आहे आता आने आता कनेक्टर आणि ब्रिज बंद गोखले पुलाच तर काय मोठं चौकशी करू असं करू अमुक करू पुढे गोखले ब्रिजचं अजून नावच नाही घेतलंय भाजपानी त्यांच्याच कॉन्ट्रॅक्टरनी केलेलं आहे पण असो ते जरी असलं तरी आता एल्फेन्सिनचा ब्रिज बंद करू नये परीक्षा झाल्यानंतर बंद कराव्या कारण मुलांना मुलींना कुठेही गैरसोय होऊ नये ठीक आहे काही काही ठिकाणी एक बेसिक ड्रेस कोड आपण समजू शकतो पण त्याचं अतिरिक्त पण होऊ नये त्यांनी जर बेसिक ड्रेस कोड लावला असेल तर ठीक आहे बघू आता काय केलं त्यांनी नक्की महानगरपालिकेच्या घ्या बघ आता पहिलं तर आज अदानी बद्दल बोलूया मग बाकीच्या विषयांबद्दल बोलू हे, हे चॅनल दाखवत आहे का अजून लाईफ कोणाच महापालिकेच्या निवडणुकीबद्दल त्यांना बोलू दे आम्ही विरोध करत नाहीत का जिथे विरोध करायची गरज आहे का बघा एक तुम्हाला सांगतो आज जे महत्वाचे विषय या राज्यात आहेत मग ते बीडचा परभणीचा असो ह्या सगळ्यांवर विरोधी पक्ष म्हणून आम्ही सगळेच महाविकास आघाडी म्हणून रस्त्यावर उतरलेलो आहोत आणि मुख्य गोष्ट हीच आहे की लोकांचं ऐकायचंच नाही असं राज्य सरकारने ठरवलंय का हे देखील त्यांनी एकदा सांगावं आम्हाला अजूनही आशा आहे अपेक्षा आहे मुख्यमंत्र्यांकडून की ज्यांनी मध्ये सांगितलं की आम्ही विरोधी पक्षांसोबत काम करू महाराष्ट्राच्या हितासाठी काही आम्ही चांगले सजेशन देत असू आम्हाला सांगा बरं आहे चुकीचं वाईट आहे सांगा स्पष्टपणे सांगा त्यांना प्रोटेक्शन कोणाचं आहे मंत्रिमंडळात कुठच्या हे प्रोटेक्शन आहे आणि आमच्याकडे असे जेव्हा आरोप झाले होते तेव्हा उद्धव साहेबांनी जेव्हा आरोप झाले तेव्हा त्यांना काढून टाकलं होत एक मुंबईकर यही दर्द आहे की मुंबई की आवाज आज राज्य सरकार सुनाई नहीं देते कोई सुनने के लिए तैयार नहीं है अगर आप देखिए तो रास्तों के बुरे हाल है हर जगह खोद के रखा है हर जगह डिगिंग चल रही है कभी श्योर लाइन के लिए हो कभी कुछ और इसलिए हो रास्ते के काम जो होते हैं जैसे कल ही मैंने सुना जो आरे में रोड हुआ है उसे वापस करने को कहा है क्योंकि कॉन्ट्रैक्टर ने बहुत खराब तरीके से रोड किया है अगर हमारे समय ये होता था तो हमने उनको कंप्लेन की कार्रवाई की और अरेस्ट भी करके दिखाया था ब्लैकलिस्ट भी करके दिखाया था लेकिन यही एक सरकार है भाजपा की कि कोस्टल रोड में कभी क्रैक आता हैं कभी किसी हाईवे पे आते हैं कभी आरे के रोड में आते हैं लेकिन कॉन्ट्रैक्टर अपनी मस्ती में है सरकार अपनी धुन में है त्रस्त है, हैरान है तो मुंबई कर है और यही हाल आज मुंबई करके हुए अगर आप देखें तो मुंबई में हवामान एयर क्वालिटी बहुत ही खराब होते जा रही है

वो जनता की सेवा के लिए किए हैं या अदानी जी की सेवा के लिए किए कंपनी मुंबई को थी, वैसे ही है, भी शायद हो, हमने विरोध किया था वो अदानी समूह को धारावी के नाम पे मुंबई अपने हिस्से में करने के लिए अगर आप देखें तो धारावी रीडेवलपमेंट को किसी का विरोध नहीं है लेकिन हमारी यही मांग है कि हर एक धाराविक को अपने हक का घर मिले

या फिर कुल्ला के मदर डेयरी का प्लॉट हो यहाँ धारावी से लोग नहीं आएंगे एक तो धारावी के लोगों को वहां जाना भी नहीं है उनको वही रिहेबिलिटेशन चाहिए और इनको भी ये नहीं चाहिए कि कोई किसी को बिना पूछे हुए किसी गार्डन का प्लॉट हो या ओपन प्लॉट हो वहां बिल्डिंग बनाए क्योंकि उनको भी पता है कि भाजपा का असल मालिक ये अदानी है आज अगर आप देखें तो तीन चार दिन पहले की ये न्यूज है ये खबर है कि धारावी पुनर्विकास के लिए दस कम रेट में मदर डेयरी का प्लॉट दिया गया है

अदानी को दिया जाएगा क्यों क्या अदानी जी खुद खर्चा नहीं कर सकते जिस जमीन को हो अगर मुंबई में अदानी के पास जाओ घर खरीदने अदानी के पास जाओ बिजली का बिल ज्यादा है अदानी के पास जाओ साढ़े सात हजार करोड़ का प्रीमियम जो है बीएमसी को उनका ड्यू है वो नहीं भरेंगे अदानी साहब और आज हम ये सुन रहे हैं कि ढाई हजार करोड़ तीन हजार करोड़ हमारे पैसों से खर्चा होगा और यही जमीन दी जाएगी अदानी साहब को ऐसा क्यों हो रहा है मैं तो ये सुनने मुझे आ, मुझे ये सुनने आ, रहा है कि जब अभी नेशनल बजट बजट और स्टेट का मुंबई करो पे और एक टैक्स लगने वाला है उसका नाम होगा अदानी कर क्योंकि सारे जो पैसे हैं मुंबई के हो महाराष्ट्र के हो वो अदानी के ही खाते में जा रहे बीएमसी चुनाव करने के लिए तैयार ही नहीं है क्योंकि ये सारी चीजें बिल्कुल क्योंकि ये सारी चीजें माननी ही नहीं होगी नहीं अलावा आप लोगों ने विद्यार्थियों के लिए ICSC, बोर्ड लाया था। अब वो पहले देखिए मैं, नहीं मैं आएगा जो आएगा। यही बात कहना चाहता हूं कि शिक्षा हर एक का अधिकार होता है, का हक होता है और हमारी जो एक विचारधारा थी उसमें जो कोई बच्चा या बच्ची जिस भी कक्षा में हो उनका यह अधिकार है कि दुनिया में सबसे अच्छे जो बोर्ड्स होते हैं या देश में सबसे अच्छे जो बोर्ड्स हैं उनको वो बोर्ड्स की परीक्षा देने का अधिकार होना चाहिए व्यवस्था हमने की थी सी बी एस सी आई सी एस सी आई बी आई जी सी एस सी ये सारे बोर्ड एस एस सी के साथ लाए थे मुंबई के जो म्यूनिस्पल स्कूल्स है लगभग तीन लाख विद्यार्थी पढ़ते हैं उसमें इंग्लिश है सेमी इंग्लिश है मराठी है हिंदी है गुजराती है उर्दू है तमिल है तेलुगु है कन्नड़ा भाषा ये सारी भाषाओं में पढ़ते हैं टेक्नोलॉजी हमारी एक नई भाषा हमने लाई थी तो ये सारी चीजें हम कर रहे थे अभी इसमें अपनी अपनी सोच हो सकती है लेकिन मेरा ये मानना है कि हर एक को, इस देश के नागरिक को एग्जाम देने का अधिकार होना चाहिए और ये जो टिप्पणी कर उस पर मैं जवाब नहीं दे रहा हूँ ये मैं अपनी बात कर रहा हूँ गंदगी से मैं मुंह नहीं लगता कोई लोग उसमें उलझना चाहते मैं उसमें जाता हूँ मुंबई देखिए कहीं कहीं यही बात होती है कि कहीं उसका भी क्लैरिफिकेशन आना बाकी है जरूरी है कि क्या ड्रेस कोड है अगर कोई सभ्यता का ड्रेस कोड मंदिर या किसी भी धर्म स्थल में जाना हो तो ठीक है वो एक बेसिकली दुनिया भर में आप कहीं भी जाओ तो ब, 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 मंदिरों में होता है आज बहुत ही खराब अवस्था नहीं देखिए इसमें दो तीन चीजें हैं एक तो जिनकी मौत हुई उनका तो श्रद्धांजलि अर्पित करते ही है जो घायल है हम यही प्रार्थना करते हैं कि जल्द से जल्द वो ठीक हो जाए और वहाँ दर्शन ले पाए लेकिन ये व्यवस्था पे काफी सारे प्रश्न चिन्ह है, है जितना खर्चा एडवर्टाइज पे हुआ है जितना खर्चा वी वी आई सर्विसेज पे हुआ है हमारी यही उम्मीद है कि जैसे वी वी को इतनी सर्विसेज दी जा रही आम जो नागरिक है जो भक्त है उसे भी उतनी ही सर्विस दी जाए खर्च किए नहीं वहाँ के जो मुख्यमंत्री जी उन्होंने इस पे मैं यही अपेक्षा करता हूँ कि कुछ बयान देंगे इस पे <स्तियों से गताते> नहीं दुर्देवी तो mm आए आमी जैसे संगीत लकी एक तो श्रद्धांजलि अर्पित करतो जो गेले थे जो जख्मी स्थिति थे लोकर लोकर बरे होन पुनः एक तो दर्शन जावे पर महत्वची कोष्ठ है कि योड़ा सागर खर्चा होन योड़ा सागर एडवरटाइजिंग होन

be it the Dharavi redevelopment project, which under the garb of redevelopment is only looting lands in Mumbai, be it in Dharavi, be it in Mulun, be it in Kurla, be it in Ghatkopar, be it in Kanzurmar, be it in Worli, be it in Mahim, be it wherever. The problem is not with redevelopment. The problem with is with the loot of this land, be it the exemption of paying premiums to the tune of almost 7,500 crores, or then this land in Kurla is being given at, you know, 10 times less the cost of the mother dairy, or this Devnar project. Now the point is, if you're spending three thousand crores on bio-mining and giving it back to Adani Group, why can't the Adani Group spend it once it's within with them? Uh, the Adani Group forcefully took it away from BMC, despite BMC's objections, a year ago. Now they're wanting mumbai cars to spend on it and give the land back to them. Why should Mumbai suffer? And what I have heard is basically the finance minister in the centre and in the state both are going to apply a new tax on Mumbai called Adani tax because. Everything that we do is now linked to Adani. Sir, a letter is written to uh, education minister by one of the ministers of uh, Maharashtra. Uh, no, I don't want to go into that issue. What is more important for me right now is Adani uh, group looting our city.

एक दिल्ली एक महत्वपूर्ण राज्य है उसकी अगर बात करने जाए तो मुझे लगता है और ये मेरी उम्मीद रहेगी कि जिन्होंने काम किया जैसे आम आदमी पार्टी है उनको ही जिताया जाएगा ये हमारी उम्मीद है और ये विश्वास भी है, है थैंक यू